नमस्कार. एकदा जर तुम्ही या पद्धतीने भोगीची भाजी बनवली तर प्रत्येक वर्षी अशीच बनवणार, मी नक्की खात्रीने सांगते. आमच्याकडे संक्रांतीला राळ्याचा भात खाल्ला जातो. तुमच्याकडे खातात का? कमेंट करून नक्की सांगा. इथे आपण ही भाजी बनवण्यासाठी 14 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे कोणत्या भाज्या घेतात ते नक्की सांगा. पालेभाज्या, कडधान्य, शेंगा अशा सर्व एकूण 14 प्रकारच्या भाज्या आपण इथे घेतलेल्या आहेत. भाजी आदल्या दिवशी आणून निवडून बारीक कट करून वाटून ठेवायची आहे, म्हणजे पटकन आपली भाजी बनवली जाते. इथे आपण ओले शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही सुके शेंगदाणे घेऊ शकता. या भाजीमध्ये बोरे तुम्ही नक्की टाका. गाजर बारीक कट करून घेतलेला आहे. इथे आपण हरभरा, परसबी ज्या घरी उपलब्ध असतील अशा 14 प्रकारच्या कोणत्याही भाज्या घ्यायच्या. तीळ इथे आपण भाजून घेतलेले आहे. संक्रांतीला तिळाचाच वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो. तीळ ही शक्तिवर्धक, बुद्धिवर्धक आहे. इथे आपण जिरे, धने, वेलची, स्टार फूल घेतलेलं आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये टाकलेले आहे 2 छोटे बारीक कट करून कांदे. त्यानंतर आपण इथे टोमॅटोसुद्धा टाकणार आहोत. ओले शेंगदाणे, एक टोमॅटो छोटा बारीक कट करून घेतलेला आहे. यामध्ये टाकायचे आहे अद्रकचे बारीक 2 तुकडे आणि 10 ते 15 देशी लसणाच्या पाकळ्या. इथे मी सुके खोबरे घेतलेले आहे बारीक किसून. तुम्ही ते ओले खोबरे बारीक कट करून सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मसाला भाजलेला आहे. त्यामध्ये टाकायचे आहे मूठ भरून कोथिंबीर. ही मोठी कोथिंबीर निवडलेली होती आणि याचे देठ थोडे जाड होते म्हणून मी मसाल्यामध्ये टाकलेले आहे. आता आपल्याला यामध्ये कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये रेग्युलर फोडणी मोहरी टाकायची आहे. माझा मसाल्याच्या डब्यातला चमच छोटा आहे त्यामुळे मी 2-2 चमचे टाकलेले आहेत. मोहरी, जिरे, हळद, हिंग जी आपली रेग्युलर फोडणी आहे ती द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत 10 ते 15 कढीपत्त्याची पानं आणि बारीक वाटून घेतलेला हा मसाला. आता ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, खूप छान मसाल्याला तेल सुटलेले आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे शेंगदाणे आणि तीळ वाटून घेतलेले. फोडणीमध्ये शेंगदाणे टाकल्यामुळे त्याची चव, शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे चव नक्की वाढते. तुम्ही टाकता का सांगा. त्यानंतर इथे मी घाटी मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकलेला आहे. तुम्ही गोडा मसाला किंवा गरम मसालासुद्धा टाकला तरी चालेल. त्यानंतर या सर्व मिक्स भाज्या आपल्याला या मसाल्यामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या मसाल्यामध्ये शिजल्यामुळे त्याची चव चांगली वाढते. आता आपण ही सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही या पद्धतीने सुकी भाजीसुद्धा याची बनवू शकता. जर तुम्हाला भाकरीबरोबर खायची असेल तर यामध्ये 2 ग्लास गरम पाणी ओता, त्यामुळे ही भाजी भाकरीबरोबर खाण्यासाठी एकदम योग्य आहे. आणि चपातीबरोबर खाणार असाल तर अशीच तुम्ही सुकीसुद्धा करू शकता. पण मी पातळ भाजी बनवणार आहे, कारण आमच्याकडे ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते आणि संक्रांतीला भोगीची भाजी आणि भाकरी हाच नैवेद्य आमच्याकडे दाखवला जातो. तर अशा पद्धतीने ही भाजी आपली बनलेली आहे. आता थोडंसं तीळ होतं ते मी यावरती टाकलेलं आहे. खूप छान सुगंध येत आहे ह्या भाजीचा. तुम्हाला जर या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच सात्विक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे पहा, या पद्धतीने खूप छान कलर आलेला आहे. आता आपण ही भाजी एका छोट्या कढईमध्ये काढून घ्यायची आहे. संक्रांत स्पेशल भोगीची भाजी या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवरती तिळगुळाचे लाडू, बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी ह्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.